मंगळवारची मध्यरात्री सुस्ते परिसराला घात रात्र ठरलेली आहे. मुसळधार वाऱ्यासह अतिप्रमाणात पडलेल्या पावसामुळे सुस्ते परिसरातील अंबिकानगर, सरडेवाडी या भागाला मोठे नुकसान प्राप्त झालेले आहे. अंबिकानगर येथील सुरेश महादेव वाघमारे यांची संकरित गाय वादळी वाऱ्याच्या पावसात झाड कोलमड्याने जागेलाच गतप्राण झालेले आहे. तर या परिसरात असणारी मिनी अंगणवाडी वादळी वाऱ्यामुळे उडून गेलेली आहे. या वादळी वाऱ्याचा फटका सुस्ते परिसराला इतका बसलेला आहे की सुस्ते पंढरपूर प्रमुख जिल्हा मार्गावरील अनेक ठिकाणची झाडे कुलमडून पडल्यामुळे बऱ्याच वेळ वाहतुकीचा कोंडमारा झालेला दिसून आलेला आहे. तसेच सुस्ते गावातील व अंबिकानगर परिसरातील अनेकांच्या घरावरील पत्रे वादळी वाऱ्यात उडून गेल्याने गोरगरिबांचे तसेच व्यावसायिकांचे संसार उघड्यावर आलेले दिसून आलेले आहेत. या वादळी वाऱ्याचा व मुसळधार पावसाचा मोठा फटका या परिसराला बसल्याने नागरिकातून नागरिकांमधून नुकसानही भरपाई मिळण्याची मागणी होऊ लागलेली आहे. या याची खबर मिळताच या परिसरातील अ, अ, ग्रामविकास अधिकारी तसेच पशुधन विकास अधिकारी या ठिकाणी येऊन त्यांनी अ, या ठिकाणचा पंचनामा केलेला आहे. सुरेश महादेव वाघमारे यांची नुकतीच <clears throat> गाभण असलेली हो अ, गाभण असलेली ही संकरित गाय अ, मरून गे- अ, मेल्याने त्यांचे मोठे आर्थिक नुकसान झालेले प्रकर्षाने या ठिकाणी दिसून येत आहे. Superfast maharashtra news साठी पंढरपूरहून नेताजी वाघमारे.
हां.
काय या वादळी वाऱ्यानं काय कसं झालं तुमच्या घराचं काय?
काय घरं पडलं, सगळं धान्य भिजलं.
बर.
माझ्या लेकरानं रोज आणावून खावावा, गाई सांभाळली होती, या झालती.
बर.
आता लग्नाला लेकर आलती, आम्हाला हातावर आणायचं आणि पदरावर खायचं. माझ्या लेकराला लय धक्का बसला, आमची लय लुस्कानकी झाली. लेकरं बारकी बारकी आहे ती, सगळं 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 वाटोळं झालंय. ह्याला काय करताय आता सांगा. आम्हाला आत्महत्या करायची पाळी आली आता. <laughs> माझं लेकरू हातावर आणत होतं, पदरावर खात होतं. असा ही चुकाटा बघत नव्हता, असं लाईट बघत नव्हती, कुठलं बी आणत होतं. माझ्या लेकराला लय धक्का, आमच्या घरावर संकट लय आलं या. ह्याला करताव काय सांगा आता. हो.
अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत गरिबीतून यांनी या गायी सांभाळल्या होत्या आणि गायी जतन करून लग्नाला आलेल्या अ, म- मुलींची लग्न करायचा त्यांचा मानस होता, पण ह्या वादळी वाऱ्यात त्यांचं सगळं स्वप्न भंगलेलं आहे. त्यांच्या भावना यावेळी त्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेल्या दिसून येत आहेत.
मंगळवारची मध्यरात्र सुस्ते परिसराला घातरात्र ठरलेली आहे. मुसळधार पावसामुळे व जोरदार वाळ्या वा वादळ वादळ वाऱ्यामुळे या परिसराला चांगलेच झोडपून काढलेले आहे. या वादळी वाऱ्याचा व मुसळधार पावसाचा फटका सुस्ते परिसरातील अंबिकानगर, सरडेवाडी, बिटरगाव परिसराला मोठ्या प्रमाणात बसलेला आहे. अंबिकानगर येथील अनेकांच्या घरावरील पत्रे उडून गेल्यामुळे त्यांचे संसार उघड्यावर आलेले दिसून येत आहेत. तसेच अंबिकानगर येथील शेतमजूर सुरेश महादेव वाघमारे यांच्या गायीच्या अंगावर मोठे झाड कोलमडून पडल्यामुळे त्यांची संकरित गाय जागीच गतप्राण झालेली या ठिकाणी दिसून आलेले आहे. तसेच अंबिकानगर परिसरातील अनेक शेतमजूर व गोरगरीब गोरगरिबांची घरावरील पत्रे वाऱ्याच्या वेगाने उडून गेल्यामुळे त्यांचे संसार उघड्यावर आलेले आहेत. या ठिकाणी असणाऱ्या अ, निवृत्ती लक्ष्मण वाघमारे यांच्या घरावरील पत्रे उडून गेल्यामुळे त्यांचे कुटुंब पूर्णतः उघड्यावर आलेले आहे. त्या प्रसंगाचा थरारक या ठिकाणी या मंगल मंगलबाई वाघमारे आपणाशी सांगतील. कसं झालं काय या संदर्भात? वाऱ्या वा वाऱ्या आल्यानंतर तुम्ही कसा आपला जीव वाचवला काय? थोडंसं.
वार वारं आलं, पाऊस आला, कवाड लावून घेतलं, असं कडी लावून घेतली.
हां. बर. हां.
पाऊस य- आला तर येईना का, पण वारं येऊन आत म्हणून घेतलं कवाड लावून.
बर. हां.
आणि आम्ही झोपलो वाकळ घेऊन, रग घेऊन, लेकरं दोन माझ्यापाशी, नवरा बायको आम्ही झोपलो.
बर. हां.
झोपल्यावरती पाऊस आला, वारं येऊन पत्र उडून गेलं तिकडं.
बर.
पत्र उडून गेल्यावर यांनी म्हणलं मी वाकळच घालती आणि त्या ज्वारीला झाकती या.
बर.
यांनी म्हणलं अगं पत्र उडून गेला, आपला जीव वाचव, चल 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 म्हणून बाहेर काढलं. वाट नाही बाहेर यायला, काय नाही.
बर.
मग तसं लोटायला लागलं, ईज कडकडल्यावरच आम्हाला वाट दिसायची.
बर.
आणि त्या वाटत ना आम्ही ही दोन लेकरं बी चालना, ती झोपीचा राडा, लेकरं चालना ती करणार ती म्हणून तसंच आम्ही उठून गेलो. कोण सुद्धा बाहेर ना बोंबलं, ती रडती वरडती आरडती. मग नेता म्हणून हाक मारल्यावर नेता आला, नवरा बायको, ते आम्हाला घेतलं घरात, ये ये I I पळपळ म्हणून उघड्यावर हाय म्हणला. मग त्यानं ती गोळी दिली, चहा दिला करून, वलं वाळलं केलं आणि मग जरा जीवात जीव आला. आता उईस बरं वाटायला लागले, बोलायला लागली आता, नाहीतर घाबरून गेली होती. लेकरं दोन, नवरा बायको आम्ही घाबरून गेलो. काय करू आता सांगा, हे तर आली आता.
या वादळी वाऱ्यात व मुसळधार पावसात यांच्या घरावरील पूर्ण पत्रे उडून गेले होते. त्यांनी कसाबसा आपला जीव वाचवून अ, शेजारच्या शेजाऱ्यांचा आसरा घेतला आणि आपला जीव वाचवला असं त्यांनी यावेळी बोलताना सांगितलेलं आहे.
त्यातच आम्ही बसलो.
मंगळवारच्या मध्यरात्री आलेल्या मुसळधार पावसाचा व वादळी वाऱ्याचा सर्वाधिक फटका सुस्ते गावातील अंबिकानगर परिसरात राहणारे सुरेश महादेव वाघमारे यांना बसलेला आहे. या वादळी वाऱ्यात त्यांनी सांभाळ केलेल्या संकरित गायीवर त्यांच्या घरासमोरील झाड कोलमडून पडल्याने त्यांच्या गायीचा या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. त्या संदर्भातील थरारक ते आपणाशी सांगतील. कसं काय झालं त्या दिवशी? क- काय
एकदमच वारं आलं, पडलं.
हां क ग- किती दि किती महिन्याची गाई होती, काय होती?
आठ महिने पूर्ण झालं तर यायला झालं ती.
यायला झाली होती. अंदाजे कितीचं नुकसान झालं तुमच्या ह्यासाठी?
एक लाखभर रुपयाचं झालं नुकसान. आणि घरावरचं पत्र पण उडून गेले, गुरांचं शेड पण.
गुरांचं
हम्म.
अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत तुम्ही गायीचा सांभाळ केला होता.
हम्म.
सुरेश वाघमारे यांना आपल्या भावना व्यक्त करताना त्यांचा कंठ दाटून येत आहे. अत्यंत गरिबीतून त्यांनी आपला हा डोलारा उभा केला होता आणि त्यात या वादळी वाऱ्याच्या आसमानी संकटात हातात तोंडाशी आलेली व गाभण असलेली त्यांची संकरित गाय मृत्युमुखी पडल्याने त्यांच्या घरावर, त्यांच्या कुटुंबावर मोठा आर्थिक आर्थिक फट त्यांच्या कुटुंबावर कुटुंबाला मोठा आर्थिक फटका बसल्याचे या ठिकाणी दिसून येत आहे. Superfast maharashtra न्यूजसाठी पंढरपूरहून नेताजी वाघमारे.